श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामी आपली नेहमीच परीक्षा बघत असतात. भक्ताची परीक्षा बघणं आणि भक्तांनी त्यात पास होणं हे खूप कठीण गोष्ट आहे. परीक्षा जर साधी सोपी असेल, पेपर सोपा असेल तर विद्यार्थी नक्कीच पास होतो, पास तर नक्कीच होतो. पण जर अभ्यास खूप चांगला केला असेल तर त्याच्यामध्ये विद्यार्थी डिस्टिंक्शन मिळवून पास होतो, नाही का? मग स्वामींच्या परीक्षेत डिस्टिंक्शन जर मिळवायची असेल तर त्या पद्धतीने स्वामींची सेवासुद्धा करावी लागते. अशाच एक स्वामी भक्त आहेत, त्यांनी सांगितलं की त्या जेव्हा पुण्याला राहत होत्या तेव्हा त्यांचा भाटे काकांना भेटण्याचा योग आला होता आणि त्यांच्याकडे स्वामी मूर्ती आली. स्वामी मूर्ती आल्यानंतर त्यांनी त्या स्वामी मूर्तींची छान प्रतिष्ठापना केली, पूजा अर्चा केली, त्यांना स्थानापन्न केलं आणि त्यानंतर रोजच त्या ते स्वामींची सेवा करायला लागल्या. स्वामींची सेवा करत होत्या, पण त्या एका भाड्याच्या घरात म्हणजे ते कुटुंब पूर्ण राहत होतं आणि त्यावेळेला त्या कुटुंबाला कधीच कोणताच त्रास ना त्या मालकाने दिला होता आणि ना ह्यांनी त्यांना दिला होता. जेव्हा जेव्हा भाडं त्यांची द्यायची वेळ यायची तेव्हा अगदी याबरोबर म्हणजे हिचे मिस्टर अगदी बरोबर पंक्च्युअलिटी पाळायचे आणि त्या तारखेला भाडं दिलं जायचं. ज्या ज्यावेळेला त्यांनी भाडं मागून वाढवून मागितलं त्याही वेळेला हे भाडं देत होते. म्हणजे कधीच मालक आणि भाडेकरू यांच्यामध्ये कुठलंच वाद नव्हता, कुठलाच नाराजी नव्हती, अगदी छान सुरळीत चाललं होतं. पण काही दिवसांनी एकदमच अचानकच त्या मालकाने सांगितलं की आम्हाला हे घर माझ्या ताब्यात घ्यायचं आहे, तर तुम्ही हे घर खाली करा. यांना खूप मोठा धक्का बसला. हे म्हणाले की असं आता एकदम कसं घर खाली करणार, तुम्ही हवं तर भाडं आणखीन वाढवून घ्या, आम्ही तुम्हाला हवं तेवढं भाडं देतो, पण घर खाली करायला नका सांगू आम्हाला. परंतु तो मालक इतका इरेला पेटला होता की तो काहीच ऐकायला तयार नव्हता. त्यांनी सांगितले की नाही, मला घर खाली करून हवं आहे, दोन महिन्याची मुदत मी देतो, तुम्ही घर खाली करा, दुसरीकडे कुठेतरी तुम्ही जागा बघा. यांच्यासमोर आता मोठा प्रश्न पडला, कारण मिस्टर जिथे नोकरी करत होते तिथे काही खूप पगार होता असं नव्हतं. जेमतेम पगारामध्ये हे आपले एक मध्यम कुटुंब कसं असतं त्याप्रमाणे हे राहत होते. आणि बघायचं घर म्हणलं तरी परत भाड्याने घर बघायचं, मग दुसरं घर घेतल्यानंतर परत तिथला मालक अजून कसा असेल ते माहीत नाही, मग परत त्याने जर घर खाली करायला सांगितलं तर मग कसं होणार, हा प्रश्न यांच्या मनामध्ये सतवा लागला. मग त्याच्यापेक्षा आपण आपलं स्वतःचंच घर घ्यायला काय हरकत आहे. पण परत प्रश्न पैशाचा आला की घर घ्यायचं म्हणजे पै पुरेसा पैसा पाहिजे ना गाठीला. मग आपल्या नवऱ्याचा पगार पुरेसा नाही आहे, त्याच्यातनं हप्ते कसे फेडणार, मुलांची शिक्षणं आहेत, ह्या सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या.
आणि खूप त्यांना मनस्वी त्रास व्हायला लागला की आजपर्यंत कधीच आपल्याला भाड्यानी घरात राहिलो पण नाही त्रास झाला, पण आता आपल्याकडे स्वामींची मूर्ती पण आली, प्रतिष्ठापना पण केली, सगळं तर झालं आहे आणि एवढं झाल्यानंतरसुद्धा आपल्याला असा अनुभव का बरं यावा? त्यांना कळेना, प्रश्न पडला त्यांच्यासमोर. मग त्या पुन्हा त्यांचे जे ओळखीचे भाटे काका आहेत त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं की काका असं असं झालं आहे आणि आम्हाला आता असं वाटतं की आमचं स्वतःचंच घर आम्हाला हवं. त्यावर ते पटकन म्हणाले की अगं तुझ्या घरात केव्हाच जाऊन बसलेत स्वामी, तुझी वाट बघतायत स्वामी महाराज, तुला घर मिळतंय, तू जा, निश्चिंत हो, कशाला काळजी करतेस तू एवढी. असं त्यांनी म्हटल्यानंतर हिचे सगळे पुढचे शब्द खुंटलेच ना, ही काहीच बोलली नाही. तिने नमस्कार केला आणि तिथनं निघून गेली. आणि अक्षरशः तिला दोन महिन्याच्या आत त्यांच्या जवळच एका ठिकाणी नवीन बांधलेले घरं होते, त्यांची विक्री होती, ती तिथे गेली, चौकशी केली आणि त्यांना खरोखरच ते जे घर आहे ते आवडलं, पसंत केलं. पण आता पैसे कुठून आणायचे? मग ते पैशाची सुद्धा व्यवस्था झाली. कशी झाली, काय झाली, कुठून झाली त्यांनाही कळलं नाही, पण पैशाची व्यवस्था झाली, पैसे दिले गेले, घर घेतलं गेलं आणि दोन महिन्याच्या बरोबर दोन महिन्याच्या मुदतीत ही लोकं स्वतःचं सामान त्या घरामध्ये टाकून राहायलासुद्धा लागले. बघा स्वामी भक्त ही अशी असते श्री स्वामींची लीला. तुम्ही कुठे त्यांना चॅलेंज करणार सांगा बरं? त्यांना कोणी चॅलेंज नाही करू शकत. त्यांनी ते घरात आले, त्यांची स्थापना झाली, पण त्यांना काहीतरी खूप चांगलं ह्यांना द्यायचं होतं, या ताईंना चांगलं द्यायचं होतं काहीतरी, म्हणून त्या मालकाला बुद्धी दिली की ह्यांना घराच्या बाहेर काढ, कारण ह्यांना घराच्या बाहेर जोपर्यंत काढणार नाहीत तोपर्यंत हे घराच्या बाहेर निघ म्हणजे विचारच करणार नाहीत की आपण दुसरं घर स्वतःचं घेऊ, काहीतरी करू, हातपाय हलवणार नाहीत. म्हणजे काय झालं, जर वर्षानुवर्षे हे भाडं वाढवत राहिले असते आणि हे भाडं देत राहिले असते तर ते त्याच घरात राहिले असते, त्यांचं घर नवीन कधी नवीन घर झालंच नसतं. म्हणून मग स्वामींनी काय केलं, त्या मालकाला पाठवून घर दोन महिन्यात खाली करा अशी त्याला बुद्धी दिली आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितल्यानंतर ह्यांनी हातपाय हलवायला सुरुवात केली. हातपाय हलवायला सुरुवात केल्यानंतर यांचं स्वतःचं घर झालं. म्हणजेच काय होतं, स्वामींना त्यांना त्या भाड्याच्या घरातनं काढून स्वतःच्या घरात न्यायचं होतं आणि म्हणून स्वामींनी ही युक्ती केली. क्षणभर वाटलं की अरे मूर्ती आली आपल्या घरात आणि असं काय झालं, पण असं का झालं याचं उत्तर मिळालं नाही का. म्हणून म्हटलं स्वामी काय करतील, कसं करतील, केव्हा करतील, त्यांच्या लीला काय अगाध लीला आहेत हो त्यांच्या, काय सांगणार तुम्ही. त्या लीलांचं तुम्ही किती आणि काय म्हणून कौतुक करणार.
कौतुक करण्यापलीकडच्या त्यांच्या ह्या सगळ्या लीला असतात. खूपदा मन नाराज होतं होतं माझंसुद्धा होतं की असं वाटतं की का असं स्वामींनी केलं असेल, असं माझ्यासुद्धा बरेचदा मनात येतं. पण नंतर जेव्हा पुढची चांगली गोष्ट घडते, हां मग स्वामींनी म्हणून असं केलं, मग लक्षात येतं. म्हणून स्वामी भक्तो ही कळकळीची विनंती आहे अगदी की स्वामींबद्दल कधीही मनात रोष ठेवू नका, कधी नाराज होऊ नका, उदास होऊ नका. तुम्हाला काहीतरी चांगलं द्यायचं असतं त्यांना आणि म्हणून तुमच्या हातातनं पहिली गोष्ट ते काढून घेतात आणि दुसरी गोष्ट तुमच्या हातात छान मस्त ठेवतात. खूप चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यात ते आणखीन तुम्हाला देतात. आणि म्हणूनच या गोष्टीचा नेहमी आपण मनामध्ये ठेवलं पाहिजे की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. ते म्हणतात ना म्हणून नेहमीच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, तुम्हाला ही कथा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून स्वामी भक्तांनासुद्धा या कथेचा अनुभव घेता येईल. नवीन असाल तर ब्रह्मांड नायकला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर शेजारच्या क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन कथा उपाय घेऊन मी तुमच्यासमोर येईन. श्री स्वामी समर्थ.